रवी जाधव दिग्दर्शित नटरंग हा एक अजरामर सिनेमा ठरला. नटरंगमध्ये अतुल कुलकर्णी यांनी साकारलेला नाचा रसिकांची दाद घेऊन गेला. आयुष्यात नाच्याला भोगाव्या लागलेल्या यातना, दुःख पडद्यावर पाहताना अनेकांचे हृदय हेलावून गेले. पण असाच एक चेहरा मराठी चित्रपटांमध्ये अनेक दशकं अधिराज्य करत होता, ज्याने नाचा साकारूनच सर्वांचं मनोरंजन केलं. विशिष्ट देहबोली, आवाज, टाळ्या वाजवण्याची पद्धत यामुळे त्यानं ही भूमिका अजरामर केली. ते नाव होतं Ganpat Patil यांचं. अनेक चित्रपटात त्यांनी नाच्याची भूमिका केली म्हणून नाचा हीच त्यांची ओळख बनली. मात्र अगदी नटरंगमधील गुणाप्रमाणेच गणपत पाटील यांच्या कुटुंबाला देखील प्रचंड त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागला. कोल्हापुरात एका गरीब कुटुंबात गणपत पाटलांचा जन्म झाला. घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे व पाटलांच्या वडिलांचे त्यांच्या लहानपणीच निधन झाल्यामुळे बालवयापासूनच पाटलांना मोलमजुरी करून कुटुंबाकरिता आर्थिक हातभार लावावा लागला. अशा परिस्थितीत देखील त्या काळी कोल्हापुरात चालणाऱ्या रामायणाच्या खेळात ते हौसेने अभिनय करायचे. रामायणाच्या त्या खेळांमध्ये त्यांनी बऱ्याचदा सीतेची भूमिका वठवली होती. दरम्यान गणपत पाटील यांची राजा गोसावी यांच्याशी ओळख झाली. त्यांच्या ओळखीतूनच पाटलांचा मास्टर विनायकांशी संपर्क आला आणि पुढे गणपत पाटलांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. सुरुवातीच्या काळात गणपत पाटलांनी राजा परांजपे यांच्या बलिदान व राम गबाले यांच्या वंदे मातरम या चित्रपटांमध्ये लहान सहान भूमिका केल्या. त्यातील अभिनय पाहून भालजी पेंढारकरांनी आपल्या मीठभाकर चित्रपटात त्यांना खलनायकाची भूमिका दिली. चित्रपटांच्या बरोबरीनेच त्यांनी नाटकातही अभिनय केला. जयशंकर दानवे यांच्या ऐका हो ऐका या ग्रामीण ढंगातील तमाशाप्रधान नाटकात पहिल्यांदा सोंगाड्याची म्हणजेच नाच्याची भूमिका गणपत पाटलांनी लीलया साकारली. गणपत पाटलांनी ही भूमिका इतकी जबरदस्त साकारली की त्या भूमिकेला प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यांच्या या भूमिकेने प्रभावित होऊन कृष्णा पाटलांनी वाघ्या मुरळी चित्रपटात त्यांना तशीच भूमिका दिली. या चित्रपटातून गणपत पाटलांनी पहिल्यांदा मोठ्या पडद्यावरती नाचा साकारला. आपल्या अभिनय कौशल्यामुळे गणपत पाटील आणि नाच्याची भूमिका हे समीकरणच बनलं. त्यांच्या अभिनय लकबीवरून अनेक जणांनी त्यांच्या लैंगिकतेवर देखील संशय व्यक्त केला होता, ज्याचा गणपत पाटील यांना प्रचंड मानसिक त्रास झाला. येता जाता लोक टिंगलटवाळ्या करून त्यांचा अपमान करत. एक तरणाबांड पुरुष असूनही त्यांची केवळ एक नाचा ही इमेज बनून राहिली. त्यांच्या या इमेजचा त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड त्रास होऊ लागला. जेव्हा गणपत पाटलांच्या मुली शाळेत जाऊ लागल्या तेव्हा समाजातून त्यांच्यावरती अपमानास्पद टीका होऊ लागल्या. गणपत पाटील यांच्या पत्नी तेव्हा सार्वजनिक कार्यक्रमात जाऊ शकत नव्हत्या, कारण त्या ठिकाणी इतर बायकांकडून त्यांच्यावरती शेरेबाजी केली जायची. मात्र कहर तेव्हा झाला जेव्हा गणपत पाटलांच्या मोठ्या मुलीच्या लग्नाची तयारी सुरू झाली. मुलींसाठी आलेले प्रत्येक स्थळ गणपत पाटलांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू लागले. ही तुमची मुलगी कशी काय असू शकते, तुम्हाला मुलगी कशी काय होऊ शकते, असे प्रश्न विचारू लागले.
Ganpat Patil आणि त्यांचे कुटुंबीय हतबलपणे हा सगळा त्रास सहन करत होते. सुरुवातीच्या काळात या सर्व गोष्टींकडे गणपत पाटलांनी दुर्लक्ष केलं, पण त्यानंतर त्यांना हे सहन करणं शक्य होत नव्हतं. मात्र गणपत पाटलांची त्यांच्या या नाच्याच्या भूमिकेतनं सुटका काही होत नव्हती. तेव्हा एक दिवस त्यांचे गुरु भालजी पेंढारकर यांच्याकडे त्यांनी त्यांची व्यथा बोलून दाखवली. भालजींनी देखील त्यांच्यासाठी सख्या सजना हा चित्रपट बनवत त्यांना नायकाची भूमिका दिली. याच दरम्यान त्यांच्याकडे व्ही शांताराम यांच्या पिंजरा या चित्रपटात देखील नाच्याची भूमिका आली. मात्र गणपत पाटील यांनी पिंजरामधील भूमिका नाकारत सख्या सजना चित्रपट करण्याचा निर्णय घेतला. पण दुर्दैवाने प्रेक्षकांनी गणपत पाटलांना नायक म्हणून स्वीकारलं नाही आणि पुन्हा त्यांना त्यांच्या नाच्याच्या भूमिकेकडेच वळावं लागलं. जुन्या काळी दूरदर्शनच्या एका मुलाखतीत या घटनांचं वर्णन करताना गणपत पाटील धाय मोकळून रडल्याचं सांगितलं जातं. नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे हा त्यांच्या अभिनय कारकिर्दीतील शेवटचा चित्रपट ठरला. गणपत पाटील यांना सर्वोत्कृष्ट अभिनयासाठी राज्य शासनाचे अनेक पुरस्कार मिळाले. दोन हजार सहा साली अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचा चित्रभूषण पुरस्कार आणि झी गौरवने देखील त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. तेवीस मार्च दोन हजार आठ या दिवशी म्हणजे वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी गणपत पाटील यांचे वृद्धापकाळाने कोल्हापुरात निधन झाले.